त्यासाठी सकाळी उठून स्वतःकडे लक्ष द्यायचं हे सगळ्यात जरुरी आहे मी देते आणि मी चमकते तुम्ही द्या तुम्ही पण चमकाल तर आता आपण चालू करू प्रोग्राम फडणवीस आज पुण्यात होणाऱ्या नमो वॉकथॉन नम मध्ये सामील झाल्या होत्या नागरिकांना वॉक इन करण्याचं त्यांनी आवाहन केलं मी चमकते तुम्ही देखील चमका सकाळी उठून स्वतःकडे लक्ष द्या असे आवाहन अमृता फडणवीस यांनी महिलांना केले ही एनर्जी पुण्यातच असू शकते मध्ये जास्त असू शकते असा हा उपक्रम चषक आज वॉकेथॉन आहे आणि आता बारा जानेवारीला स्वामी विवेकानंदजींची जयंती होती आणि ते काय म्हणायचे अ राईज अवे कॅन स्टॉप नॉट टिल द गोल अचीवड म्हणून तुम्ही सगळे इथे आहात यू अवे यू हॅव रिझन आणि तुमचा गोल काय आत्ताचं शॉर्ट टर्म वर्क एथ लॉंग टर्म खाली या ना कोण खूप काही प्रत्येकाचं वेगवेगळं आणि ते अचीव्ह करायचं आणि त्यासाठी सकाळी उठून स्वतःकडे लक्ष द्यायचं हे सगळ्यात जरुरी आहे मी देते आणि मी चमकते तुम्ही द्या तुम्ही पण चमकाल तर आता आपण चालू करू प्रोग्राम